कसं झालं?
काय तोंड तोंड बघायला आले.
हरे कृष्णा. अरे ते कागद गेलाय उडून माझा.
कमांडर डायरेक्ट फुल ड्रेस काढून टाकलेलं, हेड ड्रेस काढून टाकले. हे गायज, गुड आफ्टरनून. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. बाकी ठीक आहे. सध्या आता तरी आता वाजलेले जवळजवळ तीन. आता सध्या मी निघालेलो बाहेर, जरा थोडंसं काम आहे. जायचं तर कुठं? तर माहिंजळगावला. माहिंजळ मेन म्हणजे राशीनच्या पुढे एक दहा पंधरा किलोमीटर. तर माहिंजळगावला जायचं आहे, थोडंसं काम आहे मित्राकडं. आणि जर ते काम जर झालं सक्सेस तर पुढं मी सांगेलच काय प्रॉब्लेम आहे ते सांगेल, म्हणजे सांगेलच काय ते प्रॉब्लेम. प्रॉब्लेम नाही, पण आम्ही काम झालं तरी सांगेल तुम्हाला. काय बोलतोय काय लागा नेमकं चाललंय काय तुझं, काय कळणार नाही नेमकं. बरं ठीक आहे, चला. जरा मित्र वगैरे आहेत सांगा दोघं तिघं जण, तर चला निघूया आणि जाऊया. आणि डायरेक्ट आता तुम्हाला गाडीवरच भेटूया. मोठं ब्लॉग करणार आहे कारण का फोर व्हीलर आहे, त्यामध्ये जायचं आहे. चला जाऊया. चला, जोडीदार थांबले तिथं, जोडीदार थांबले तिथं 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 तिथं. भाऊ चाललाय. आले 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 जोडीदार आले. ए
त्याला किती आमचे मोजायचं लगेच राहायचं नाही.
सबस्क्रायबर वाढले बघू.
बसा बसा बसा.
तब्येत काय म्हणतीये?
कोळेकर साहेब, कोळेकर साहेब.
बरी का तब्येत?
ठीक आहे, बैठा साहेब. गाडी चालली चालली सुटली.
गेले आपच आहे काय? आपण
हिरवं का रान दिसते इकडे, हिरवं हिरवं.
लावतच नाही आम्ही
होय, आता अजून एक तास खायला.
लय का पाण्यात नाही पाऊस. आपण असं येत नसेल का?
पीछे टोल कर सोल्जर सोल्जर मीठी बातें बोल कर.
आपण
ओ पाटलाने बाग झाकून टाकली सगळी. ए वातावरणच.
तिथं थांबलो आपण.
चालतो आता दुसऱ्या मित्राकडून. दुसऱ्या मित्र दादा बघू तुम्ही इथं डाळिंब ते तेच आहे. काय डाळिंब झाकून टाकली सगळं डाळिंब. एक नंबर आहे सगळं. हो, झाकल्याने काय होतं सागर? झाकल्याने काय होतं?
झाकल्यानंतर मालाची क्वालिटी चांगली राहते.
म्हणजे कलर हे मेंटेन राहतात.
हा, कलर पूर्ण एकदम असा लाल टोमॅटो सारखा कलर येतो.
अच्छा.
क्वालिटी चांगली राहते.
हां हां औषध कमी लागते.
औषध कमी लागतं प्रमाणाने.
सेट तर जातो काय पाटलाची मागच्या वेळेस जशी होती मागचं पाटलाची
फवारणी कमी लागते त्या. मागच्या वेळेस पाटलाचा माल भरपूर होता, त्यावेळेस माल कमी आहे पण साईज चांगली होणार आहे.
ह्या वेळेस कमी झाला आहे. होय ना, चांगली साईज दिसायला लागली आता.
हो,
आता ह्याचा कलर यायचं राहिला, इथून पुढं कलर येणार.
आता ही हिरव्यात आहे, आता ही कलर मध्ये येणार आहे हळूहळू.
हां, हळूहळू हळू हळू हळूहळू हो ना. कसलं पूर्ण झाकून टाकले की राव गाडी लाग. जबरदस्त खर्च करायला लागतो डाळिंबाला. आपण तर प्रयत्न करायचा चालू, भरपूर खर्च होय, खर्च करायला लागतो म्हणा डाळिंबाला. केलं पाटला नाही डेंजर.
गाव बिव लावून एक नंबर मध्ये.
एवढ्या झाडाला काव लावून कसं काय जमायचं?
म्हणजे गाव किती छोट्या झाडाला लावतो.
होय, लय ते पाटील कसे नियोजन पाटला.
पाटलाची पार्टी आज.
होय, पाटला जरा फेमस केल्याशिवाय जमायचं नाही आता. व्हायरल करूया जरा.
ना?
का नाही वाचवलं एवढं सांगा.
वाचलं ना, वाचलं ना चार गाड्या
नाही, आठ गाड्याच वाचले ते. काय पैसे द्यायचे तुम्ही त्यांना?
मग तर ओकेच काम झालं होय.
पण मी म्हणतो का नाही चारच गाड्या तरी
हम्म? हम्म?
आम्हाला चांगला अनुभव येईल ना. तेच ना मग. आणि आता आपल्याला पण तसंच करायला लागेल का नाही पहिल्यांदा.
तो लय अनुभव येतो पाटला आल्यावर अनुभव लय येतो.
आणि सेट आता ही बुडका जी आहे, आता ही बुडका जी एवढा मोठा झाला तर धरायला ब- ही किती आता ह्याच्यावर फळं किती बसतील एवढ्या झाडावर?
चालू आहे.
चालूच आहे, मी सांगा चालूच आहे.
पुढं ती बंद करा.
जबरदस्त आहे.
आणि हेच करावं लागणार आहे तुम्हाला बी जबरदस्त नाही, तुम्ही पैसे ठेवा पाच पन्नास हजार शिल्लक.
असलंच का शेट असलं केल्यावर हं, तुम्ही म्हणताय पाच पन्नास हजार काढा, कर्ज काढून मारावं लागेल इंग्लिश पुढच्या पुढच्या बागला करावं लागेल पुढच्या ह्याला.
म्हणजे अहो पुढचं नाही, अजून तुम्हाला आठ महिन्यांनी करावं लागते बघा.
मग चालू नाही ही बाग पण आता हिरवी गार दिसते. आता ही शेंड चालले तगार दिसतात का शेठ ही ही वरच्या? आणि हे तगाऱ्या काढावं लागतील का? ही हिरवे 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 दिसतात ती.
पैसे हो, पाटला माल कमी आहे पण आपल्यापेक्षा भारी माल आहे राव पाटला. कमी असल्यामुळे भारी आहे, हा.
जबरदस्त दिसतंय हे सगळं हिरवं गार. आणि ही तगारी आता हे कटच करायला लागेल की सगळं.
पण लयच कमी माल आहे बरं त्या मानाने. हा आता ह्या ह्या झाडांना बाग इथे पन्नास सरासरी आहे बघा.
चला राहतील राहतील पण जाडी लय मोठी बाबा. आताच एवढी झाली म्हणलं जाडी मोठी होत जाणार ना त्यांची.
पाच पन्नास तर असंच सरासरी. हा साठी होते.
आईला चिकट हाताला त्याला ते ते औषध मार.
ते लागा.
गेला का असतं काय पाटील?
हा
पार्टी तुमची, सगळं तुमचं, आणि आम्हालाच गेला का?
ए सागर भाऊ, जायला पैसे नाही तर मी इथनं जाईल टमटमनी, गपचे उभी करा.
तेवढं तर पैसा का
नाही तर घेऊन जाईल म्हणलं मी कुणाकोण तरी.
तुम्हाला? दुसरं कोण द्यायचं मेवण्याशिवाय?
आम्ही त्याला सोडून दिला, आम्ही धरतच नाही मापात.
ड्रायव्हर म्हणून आणला त्यांनी फक्त.
फक्त ड्रायव्हर आणलाय ती पण जास्त येतानी नाही. अहो,
विचारलं मी, माझ्या मनात आज छोटासा प्रश्न आला.
मनात तुमच्या काय?
छोटा प्रश्न तुमचा, पण मेन प्रश्न हीच आहे.
तुफान काम चालू होती बाबा.
सगळ्यांचा मेन प्रश्न तीच आहे होय.
तिकडे एक जेसीबी
हरे
इतक्या लांब कशाला ऐकायला येतोय मग आम्ही?
लागला, इकडे जेसीबी पेपलाईन लागले.
हरे राम हरे कृष्ण हरे हरे.
अरे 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 अरे
तुम्हाला शेटने गाडी सुद्धा दाखवली नाही अजून.
गाडी नाही साहेब आपली, बाईसाहेबाची.
अं, कोणाची?
काय सेठ राव, तुम्हाला काय मागितलंय का पा पार्टी बिर्टी का पेड?
काय करायचं काय ते बाहेर साहेबांना जाऊन.
पार्टी नाही, मी आज पटेल.
कमांडर डायरेक्ट फुल ड्रेस काढून टाकलेले, हेड ड्रेस काढून टाकलेली.
ह्याला झोपू घ्या असं माग पालतू.
ए लावा, इथं लावा, माझं लावा लावा.
माघारीपर्यंत तरी ठेव.
जमत नाही आपल्याला.
काय लागा बघ याचं तोंड कसं झालं.
काय तोंड तोंड बघायला आले इथे.
अगा, तुम्हाला आणणार नाही रे परत इकडे.
एक
ए अरे ते कागद गेलाय उडून माझा सगळा माझा ते तोडतोय.
गाडी बंद.
चालू आहे आता बेगोनमध्ये. त्यातनं बेगोनमधनं अजून येत जवळ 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 पन्नास किलोमीटर आहे. रस्ता पण खराब आहे आता इथनं पुढं. बांधकाम आपल्या रस्त्याचं काम चालू आहे. ते बरेच काम रस्त्याचे चालू आहे इथे बेगोनमध्ये. हे पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. इथून तिथून ट्रॅफिक पण आहे, रस्ता पण खराब आहे. पुढं बघा ना पावसाचं वातावरण झालंय समोर. इकडे वेगळं दिसतंय हे समोर. तुमचं नाही घेत
काम लागेल का नाही होय शेट.
असं दोनशे दोनशे वीसच्या स्पीडने गेलं पाहिजे बघ तुम्ही.
द्यायचा लगेच वडली गाडी.
थांबू घेताना सुमित.
येत नाही.
लोक पक्षी किती बघलो,
सोडायचं का ह्यांना इथं? होय, निवांत उद्या फोटो काढत तर.
हम्म फोटो काढून या मागात.
भरपूर आहेत, भरपूर भरपूर. आठवतोय का आपण कुंभारगावला आलेलो?
आता उद्या आपण युट्यूबला परत एकदा दिसणार का?
मग परत एकदा म्हणजे तुम्ही कधी हे करायचं, कधी दिसणार.
डोळ्यासमोर बघण्यापेक्षा सगळं होऊन गेल्यावर बघण्यात अं, हे आहे. मजा आहे.
काय काय
नवीन कार्यालय, हा ना जुनं कार्यालय, जोगेश्वरी लॉन्स. चांगला रोड होतो ते. बात है का आना
मस्त आहे जागा.
दुश्मनों के साथ है.
कुठं?
झाड केवढं दिसतंय आणि जुनं झाड आहे. कवचित राहिली जुनी झाडे आता
नाही ती जाणार आहे ती रस्ता.
जाणार. काय घर बांधलंय जबरदस्त दिसतो. आला ब्रिज, रेल्वे ब्रिज, डायवेज जरा खालनं.
ब्रेक कमी झाला का सागर भाऊ?
नाही नाही चांगला ब्रेक आहे.
लागत नाही.
काय नाही आता इथं काम करून आलतो, थोडं थोडंसं काम होतं, परत काम झालेलं आहे आता. आणि आता इथनं पुढं आता जायचं होतं माघारी, पण आता भूक लागली होती, तर जेवण करावं आणि जेवण करून निघावं माघारी. तर भूक लागली आता, सगळे आले तिथं मित्र बसतात गाडी. चला की राव जेवायला, चला की.
बांग पाडतो केस करते.
हे सगळीच काढली ती. चला चला चला, आलो इथे जेवायला. चला बघू काय टेस्ट आहे कशी. चला आजचा आहार. ओय कसे तुटून पडले ती.
<laughs> चला खाऊया, नंतर भेटूया.
पाटलाची
चला जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आता. आता निघायचं आणि निघायचं डायरेक्ट आता घराकडं. बघू सगळ्यांचं दूरवर ते सगळं. हे गाईज, गुड मॉर्निंग. आजचा हा दुसरा दिवस आहे. परत काल गेलतो ना तिकडं माझ्या माहेरगावला, त्यावेळेस तिकडं परत बराच उशीर झालेला आणि आता आता परत जेवण करून आलो राशीनमधनं. पण येता आता इतका उशीर झाला की मोबाईल पण डिस्चार्ज झाला, परत काय जास्त ब्लॉग पण करता आला नाही. जेवढा पण थोडाफार झाला आहे तेवढा ब्लॉग केलेला आहे. मस्त गाडीमध्ये चार्जर होता पण काय स्पीडमध्ये चार्जिंग होत नव्हता, त्यामुळे बरं काय चा चार्जिंग पण झाला नाही जास्त, त्यामुळं काय ब्लॉग केला नाही. आणि जेवढा झाला आहे तेवढा हा ब्लॉग टाकतोय. ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काय थोडंफार जर आवडला असेल तर असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन टाका. हां, इंस्टाग्रामवर पण फॉलो करत जावा, करा इंस्टाग्रामवर फॉलो, त्यामुळं लगेच कळते आम्ही कुठं आहे कुठं नाही ते. बाकी ठीक आहे, चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.